हॅलो, नमस्कार. मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळचे बघा 5:30 वाजलेले आहेत, रस्त्यावर कुणीही नाही आहे आणि एका मेकअपच्या order साठी मी इथे निघालेली आहे आणि स्पॉटवर जाण्यासाठी मॅम वगैरे पण तिकडून निघाल्यात, मी पण इकडून निघाले. आणि बघा खूप थंडी असल्यामुळे एक चहा प्यायचा आहे आणि सोडण्यासाठी मला आणि पिल्लू पण आलेला आहे. झोपेतून उठून पिल्लूलाही आणलेला आहे. तर बघू शकता मस्त चहा आलेला आहे आणि आता चहा पिऊन लगेच स्पॉटवर जायचं आहे. बघा किती अंधार आहे आणि अशा अंधारात आम्ही चाललो order ला. मी दिसते नाही दिसते माहित नाही. पिल्लू <laughs> दिसत नाही कारण पिल्लूनं ब्लू टी शर्ट घातलेलं आहे, जॅकेट घातलेलं आहे, ते अजिबातच ओळखायला येत नाही अंधारामध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता की मेकअप चालूच होता आमचा. आणि त्यानंतर झाला असं की एक इश्यू झाला होता की नवरीचं जे आहे नवरीचा काही मेकअपसाठी आम्ही खाली गेलो होतो कारण त्या मुली न्यायला आल्या होत्या. आणि झाला एक असा इश्यू की नवरीच्या आईचा तिथे ॲक्सिडेंट झाला होता सकाळी हॉटेलकडे येताना. त्यामुळे जेव्हा नवरीनं लग्न मंडपात पाहिले आईला तिच्या, तर ती रडली आणि म्हणजे जास्त काही मार लागला नव्हता, किती मार लागला होता हे आम्हाला काही बघता आलं नाही, पण ती रडली आणि रडल्यानंतर ह्या मुली आम्हाला परत वर घ्यायला आल्या होत्या की रडल्यामुळे की तिच्या डोळ्याचा आयशॅडो किंवा आयलायनर वगैरे थोडंसं मेस झालं होतं, त्यामुळे ह्या मुली मला घ्यायला आल्या होत्या. हे त्यांच्या तिच्या करवल्या होत्या नवरीच्या, तर त्यामुळे ते मला घ्यायला आल्या होत्या. आणि त्यानंतर मी सामान घेऊन खाली जात होते, जे जे लागणारं ब्रश होतं, मेकअप साठी लागणारं काजळ होतं, आयशॅडो ब्रश होता, कॉम्पॅक्ट पावडर होतं. तर त्यांना जेव्हा मी सांगितलं की मी यूट्यूबर आहे आणि यूट्यूबरसाठी हे हे रेकॉर्ड करत आहे, तर त्या लगेच हाय वगैरे करत होत्या आणि त्याही खुश झाल्या आणि त्याही व्हिडिओमध्ये आल्या.
झाला तुला?
त्यानंतर मी लग्न मंडपामध्ये मॅडमजवळ नेऊन दिला जे काही सामान आणलं होतं आणि जे नवरीचं मेस झालं होतं ते त्यांनी तिला मेकअप करून व्यवस्थित केलं.
नाही, ते वेगळं होतं दीदी.
हे बघू शकता तुम्ही इथे की सप्तपदीसाठी एकदम सुंदर डेकोरेशन केलं होतं, भव्य असं डेकोरेशन वाटत होतं. आणि एकदम म्हणजे म्हणतात ना ऑथेंटिक लुक त्यांनी तयार केलं होतं. त्यानंतर नाश्ता आमच्यासाठी तयारच होता. त्या नाश्तामध्ये होते काबुली चणे आणि पुरी आणि साबुदाणा वडा. आणि हे झाल्याच्यानंतर मी आणि दीदीने, म्हणजे माझ्यासोबतचे जे दीदी आहेत, त्यांनी आम्ही दोघींनी मिळून चहा घेतला.
ये हमारी दीदी है, सिर्फ उंगली दिखाते.
चहा तर इलायची फ्लेवरचा होता, अत्यंत चांगला होता. नवरीचे आत्तापर्यंत दोन लुक झाले होते आणि ते मला एवढं आवडलं आणि बघा ना, मी तुम्हाला चहा दाखवत असताना असं झालं की चहा थोडासा सांडला माझ्या पॅन्टवर, पण ठीक आहे, टिश्यूनी ते थोडंसं आम्ही क्लीन केलं. आणि नंतर आता आम्ही नाश्ता केल्याच्या नंतर परत लिफ्टमध्ये गेलो आणि वर रूममध्ये जाण्यासाठी तयार झालो, कारण थोड्या वेळाच्या नंतर अजून makeup साठी तयार रेडी राहायचं होतं, तयार राहायचं होतं. त्यामुळे मी आणि दीदी परत वर गेलो आणि मेकअप झाला.
ॲक्च्युली आता सर्व मेकअप वगैरे झालेले आहेत, दोन लुक झालेत, आता लास्ट लुक राहिलाय. लग्नाचा मेकअप झालेला आहे, फक्त एक सप्तपदीचा लुक राहिलाय. आणि आम्ही तिथून निघालोत आता हॉटेलवरून आणि चाललोत आता मेकअप स्टुडिओला. तिथं फेशियल आलेले, cleanup आलेले आहेत. त्यामुळे आता मी आणि माझ्यासोबतची जी फ्रेंड आहे ती जातोय cleanup साठी. स्टुडिओला गेल्याच्या नंतर भेटूया.